লাল লাল পলাশ বন মন হইল বাজু চাটন, লাল লাল হয় পলাশ বন মন হইল বাজু চাটন, মন মেতেছে মহুল ফুলের বাসে গো, মন মেতেছে মহুল।
च्या वर्गामध्ये उपस्थित आपल्या केंद्राचे केंद्रप्रमुख चौधरी साहेब, जिल्हा परिषद मोहपाडा शाळेचे मुख्याध्यापक पवार सर, ओके, आणि विशेष म्हणजे केंद्र मुख्याध्यापक पवार सर आमचे सहकारी आहेत, ते आमचे मार्गदर्शक आहेत, खंदे समर्थक आहेत. त्याचप्रमाणे उपस्थित सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाअंतर्गत भारतातील विविध राज्यांतील सांस्कृतिक वारसा विद्यार्थ्यांना माहीत व्हावा यासाठी आपल्या अनुदानित प्राथमिक आश्रमशाळा मोहपाडा या शाळेमध्ये आपण कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या अंतर्गत इयत्ता सातवीच्या वर्गामध्ये आम्ही पूर्वेकडील राज्य पश्चिम बंगाल या राज्याची ओळख घेऊन आलेलो आहोत साहेब. तर पश्चिम बंगाल या देशाची भाषा बांगला भाषा आहे. त्यानंतर राजधानी आपल्याला सर्वांना माहीत आहे, कोलकाता ही पश्चिम बंगालची राजधानी आहे. क्षेत्रफळ अठ्ठ्याऐंशी हजार सातशे बावन्न किलोमीटर वर्ग इतकं आहे आणि तेथील मुख्यमंत्री श्रीमती ममता बॅनर्जी आहेत. तर सर, आमच्या विद्यार्थ्यांनी छोटासा एक प्रयत्न केला आहे. या ठिकाणी पश्चिम बंगालचे डिश म्हणजे खाद्यसंस्कृती दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. त्याचप्रमाणे त्यांची जी वेशभूषा असते ती या ठिकाणी आपल्याला दिसते. आणि यानंतर WAJE सरांच्या सहकार्याने प्रोजेक्टरवर एक छोटंसं बंगाली गाणं असेल. विशेष म्हणजे त्या गाण्याचे बोल आपल्याला समजणं अवघड आहे, तरी विद्यार्थ्यांनी प्रयत्न केला आहे आणि तिथल्या नृत्याचं सादरीकरण ते आपल्यासमोर करतील. त्याच्या अगोदर थोडीशी बंगाली बोलण्याची ओळख विद्यार्थी करून देत आहेत. थोडी आवाज नाही. बरोबर.
ओए ओए शुभ सकाळ. हॅलो, आम्ही बांगाली.
আমি ভারতী আপনি সাহায্য জানিয়ে।
আমরা আসমা স্কুল মোহপাড়া এখানে শিখুন।
আমরা আমাদের স্কুল ভালোবাসি।
আমি বাঙ্গল বাংলা ভাষা ভালোবাসি।
बोलू दे. भालोबासी म्हणजे खूप आवडते.
আমি আমি বাঙালি খাওয়ানো পছন্দ করি.
पसंत कर. ओके, चला नृत्य सादर करायचं आहे.
লাল লাল হয় পলাশ বন, মন হইল বাজু চাটন। লাল লাল হয় পলাশ বন, মন হইল বাজু চাটন। মন মেতেছে মহুল ফুলের বাসে গো, মন মেতেছে মহুল ফুলের বাসে। আমার মন মেতেছে মহুল ফুলের বাসে গো, মন মেতেছে মহুল ফুলের বাসে। ও মোর সজনী গোপনে সে আমায় ভালোবাসে গো, গোপনে সে আমায় ভালোবাসে। ও মোর সজনী গোপনে সে আমায় ভালোবাসে গো, গোপনে সে আমায় ভালোবাসে। তার ভালোবাসার নাই ঠিকানা, যখন তখন না গোনা, ভালোবাসার নাই ঠিকানা।